पोर्णिम शहरातील मध्यवर्ती ठिकाणी ओपन प्लॉट विकणे आहे संपर्क केदार बल भीम मोरे मोबाईल अठ्याण्णव पन्नास चौसष्ट शून्य चारशे बेचाळीस आणि सिद्धेश्वर बापू मोरे मोबाईल अठ्याण्णव सात ब्याऐंशी शून्य तीनशे दहा लोकसभा निवडणुकीसंदर्भात चर्चा करण्यासाठी प्राध्यापक सुहास पाटील व सुरेश पाटील यांच्या उजनेटे येथील निवासस्थानी धैर्यशील मोहिते पाटील यांनी भेट घेऊन निवडणुकीसंदर्भात चर्चा केली यावेळी सुरेश पाटील म्हणाले की आम्ही सर्व कार्यकर्त्यांबरोबर विचारविनिमय करून निर्णय घेणार असल्याचं त्यांनी सांगितलं यावेळी माजी सभापती शिवाजी कांबळे ले लेबर फेडरेशनचे माजी अध्यक्ष भारत पाटील ज्येष्ठ नेते पोपटता ते बेंबळे कारखाना संचालक गोविंदभाऊ पवार आलेगाव खुर्चे हरिभाऊ माने नगुर्लीचे मगनदास महाडिक संतोष ढवळे टाकळीटेचे दादासाहेब कळसाईत पिंटू लेंगरे नवनाथ कळसाईत उजनी सोसायटी चेअरमन बाबासाहेब पानबुडे व्हाईस चेअरमन परमेश्वर मेटे माजी उपसरपंच कालिदास शिरतोडे माजी उपसरपंच समाधान गवळी हरिदास गवडे विठ्ठल गवळी आदीजणं उपस्थित होते लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा